आणि तोपर्यंत सगळ्या स्वराज्यामध्ये एक दवंडी जवळजवळ पोचली होती की शिवाजी महाराजांचा नातू आणि संभाजी महाराजांचा पुत्र आहे तो औरंगजेबाच्या कैदेतनं आता मुक्त झालेला आहे आणि तो महाराष्ट्रात किंवा आपल्या स्वराज्यात किंवा दख्खनेत त्याचं आगमन होणार आहे. आणि लोकांनी आनंदोत्सव साजरा करायला सुरुवात केली. मी कायम लोकांना सांगत असतो की तुम्ही त्यांच्या मुत्सद्दीपणाचा अभ्यास जर करायचा असेल तर कधीही एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जो माणूस भोपाळमधनं पन्नास इस्मानसकट निघतो आणि चार ते पाच महिन्याच्या कालखंडामध्ये आजच्या अहिल्यानगरपर्यंत पोचतो, त्यावेळेस त्याच्याकडं वीस हजार लोकांचं एक मोठं पाठबळ उभं असतं.
हम्म. बर बर बर.
तर हे पाठबळ त्यांनी कशाच्या आधारावर उभं केलं असेल?